ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाडमध्ये विषय समिती सभापती निवडीत काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व. कुरुंदवाड पालिकेच्या विविध विषय समितीच्या सभापती निवडीत काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिलं. तीन सभापतीपदे काँग्रेसकडे तर राष्ट्रवादीकडे एक, तर उपनगराध्यक्षपद रिक्त असल्याने आरोग्य विषयक समिती सभापतीपद रिक्त राहिलं आहे. निवडीच्या अध्यक्षस्थानी राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती मीना निंबाळकर या होत्या. दरम्यान राष्ट्रवादीच्या पक्षप्रतोद पदावर नरगिस बारगीर व स्नेहल कांबळे या दोन्ही नगरसेवकांनी दावा करत विषय समिती सदस्य पदासाठी आपापल्या गटाच्या नगरसेवकांची वर्णी लागावी यासाठी पत्र सादर केलं होतं. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयातील नगर परिषद प्रशासन कार्यालयाने पाच जानेवारी दोन हजार एकवीस रोजी स्नेहल कांबळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षप्रतोद असल्याचे पत्राद्वारे पालिकेला कळवलं होतं. या पत्राच्या अनुषंगाने स्नेहल कांबळे या पक्षप्रतोद असल्याचं घोषित करून नरगिस बारगीर यांचा अर्ज फेटाळून लावला. पालिकेत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आहे. गेल्या वर्षी सभापती निवडीत राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर गटाला डावलण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादीचे नगरसेवक जवाहर पाटील यांच्या माध्यमातून सभापती पदाची संधी मिळाली आहे. कुरुंदवाड पालिकेच्या विविध विषय समितीच्या सभापती निवडीसाठी पालिका सभागृहात आज बुधवारी अकरा वाजता विशेष सभा बोलावण्यात आली होती. स्थायी समिती व विषय समिती सभापती निवडीत स्थायी समिती सभापती पद नगराध्यक्षाला पदसिद्ध असल्याने काँग्रेसचे जयराम पाटील यांची तर आरोग्य विषयक साफसफाई स्वच्छता समिती सभापती पद उपनगराध्यक्ष पदाला पदसिद्ध आहे. उपनगराध्यक्षा मुमताज बागवान यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने ही समिती रिक्त झाली आहे. स्थायी समितीचे सदस्य म्हणून समरीन गरगरे, जवाहर पाटील, मुमताज बागवान यांची निवड झाली. सभापती पदे अनुक्रमे बांधकाम व नियोजन समिती सभापतीपदी काँग्रेसच्या सौ समरीन गरगरे तर समिती सदस्य म्हणून डॉक्टर सुनील चव्हाण, फारुख जमादार, अनुप मदाळे यांची निवड झाली. लाइटिंग व पाणीपुरवठा समिती सभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे जवाहर पाटील यांची तर समिती सदस्य म्हणून दीपक गायकवाड, अक्षय आलासे, उदय डांगे यांची निवड झाली आहे. महिला व बालकल्याण समिती सभापती मुमताज बागवान यांची तर समिती सदस्य म्हणून स्नेहल कांबळे, गीता बागलकोटे, सुजाता मालवेकर यांची निवड करण्यात आली. स्वच्छता, आरोग्य व साफसफाई विषयक समिती सभापती पद रिक्त राहिलं आहे तर सदस्य म्हणून डॉक्टर सुनील चव्हाण, अक्षय आलासे, जरीना गोलंदाज, स्नेहल कांबळे यांची निवड झाली. तर उपनगराध्यक्ष पदावर राष्ट्रवादी काँग्रेसचे फारुख जमादार किंवा काँग्रेसच्या गीता बागलकोटे यांची वर्णी लागण्याची शक्यता असल्याने सभापती पदावर ते विराजमान होतील. सभापती निवडी झाल्यानंतर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.